तुम्ही आणलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही सर्व रहिवाशांतर्फे तुमचे हार्दिक आभार मानतो. तसेच मी आपले यांना विनंती करीन की आपल्या जरीमरी मातेचं प्रतीक आहे जे सरस्वती देवी, सरस्वती देवीची मूर्ती तर त्यांना द्यावी विनंती करतो मी.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित असलेले माझे सहकारी आमदार निरंजन डावखरेजी, मामा इंदुलकर, निखिल, निलेश कोळी, विशाल वाघ, खूप नाव आहेत. प्रतिनिधी म्हणजे संतोष साळवी, सर्व या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी आणि सगळा पोलीस परिवार, मोठ्या संख्येने उपस्थित असलेली आमची मातृशक्ती. आज मी खरं म्हणजे जरीमरी देवीला नतमस्तक व्हायला आलो आणि तुम्हाला देखील धन्यवाद द्यायला आलो. हा विजय तुमचा आहे. या विजयाच्या पाठी असंख्य कार्यकर्त्यांचे हात आहेत, परंतु शेवटी मतदार राजा हा देखील प्रसन्न व्हायला लागतो आणि हा लागोपाठ तिसऱ्यांदा माझ्यावर प्रसन्न झाला आणि त्याच्यामुळे तुम्हाला मी न नमस्कार करायला आलो. पोलीस परिवार हा खरा म्हणजे आमचा परिवार आहे. पहिला प्रेफरन्स जो आहे तो पोलीस परिवारालाच दिला पाहिजे. या भूमिकेमधनं मी गेली दहा वर्ष काम करत होतो आणि संतोष साळवी मला त्याच्यामधला तपशील जो आहे तो सातत्याने देत होता की आता इकडे असं झालेलं आहे, इथे ही घरं पडायला आली आहे, इथे व्यवस्था नाही, इथे सुविधा नाही, पोलीस चोवीस तास ड्युटीवर आहे, पण त्यांचा परिवार जो आहे तो आपल्याला उघड्यावर ठेवून चालणार नाही, इथे पाण्याची टाकी पाहिजे, इकडे अमुक पाहिजे. आणि त्याच्यामुळे सातत्याने पाठपुरावा केला तर आपल्याला यश मिळतं. आणि पहिल्यांदा खूप वर्षानंतर साडेसात कोटी या पोलीस टॉवर करता आपण आणले. त्याच्यानंतर शासनाकडनं अडुसष्ट कोटी रुपये मंजूर केल्यामुळे ही जी क्वार्टर्सचं काम आहे, इमारतीचं काम आहे, सगळीकडचं जवळजवळ मला वाटते एक हजार चाळीस घराचं काम जे आहे ते आता सुरू आहे. पुढच्या काळामध्ये देखील समस्या काही संपलेली नाही, त्या समस्या करताच मला तुम्ही निवडून दिलेलं आहे आणि माझं काम पण तेच आहे. जो माणूस येईल अडला नडला त्याला मदत करणं, समूहाला मदत करणं आणि पोलीस परिवार जो आहे त्याला सर्वप्रथम मदत करणं, कारण की या राज्याचा संरक्षक जो आहे तो पोलीस आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या परिवाराकडे आपण बघायला पाहिजे या भावनेतून करणं. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, मलाही पुढे भरपूर जायचं आहे. पण पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला पोलीस खात्यामधला कर्मचारी जो आहे, अधिकारी आहे, तो रिटायर जेव्हा होतो तेव्हा त्याला हक्काचं घर नाही, त्याला ती क्वार्टर सोडून द्यायला लागते. आणि त्याच्याकरता मी दोन हजार चौदापासून भांडतो आहे. त्याचा धोरणात्मक निर्णय देखील झालेला आहे आणि तो पुढे कशा पद्धतीने यशस्वी होईल आणि तुम्हाला प्रत्येकाला हक्काचं घर कसं मिळेल याच्याकरता आपण पुढच्या काळामध्ये पाठ पा पा पाठलाग करणार आहोत. आपल्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार जे आहे ते मोठ्या संख्येने आले. एवढी संख्या आहे आमदारांची की या सरकारला कोण हात नाही लावू शकत. आणि त्याच्यामुळे तुमच्या विकासाच्या करता सढळ हस्ते आणि योग्य दिशेने काम करणारी महायुतीचं सरकारमधली नेतृत्व देखील आपल्याकडे आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून आपण पुढच्या काळामध्ये देखील हा विकास जो आहे, हा विकसित ठाणे जे आहे, विकसित आपला पोलीस पोलीस परिवार आहे, ही जी वस्ती आहे ती देखील आपण आजूबाजूच्या वस्तीसकट ही देखील वस्ती पुढे विकासाकडे नेऊ, एवढंच आपल्याला आश्वासित करतो. पुन्हा एकदा आपण खरं म्हणजे हे जाधव आणि माझ्याकडे तिघंजण आले, त्यांनी मला आधीच रिझल्ट सांगून टाकला की देवीने कौल दिलाय म्हणे साहेब आपल्याला. आणि ते देखील ते तिघं माझ्याकडे अचानक आले. मी कार्यालयामध्ये माझ्या बसलो होतो की अजून तर काउंटिंग व्हायचं आहे म्हणाले, परंतु देवीने कौल दिलेला आहे तुम्हाला. म्हटलं म्हणजे जनता जनार्दनाने दिलेला आहे आपल्याला. आणि त्याच्याप्रमाणे साधा कौल नाही तर भरभरून मताधिक्याचा कौल जो आहे तो आपल्याला मिळाला.